अध्यक्ष महोदय, मी बावनकुळे साहेबांचं अभिनंदन करायला उभा आहे. त्यांना मी सुचवलं जितेंद्र आव्हाडांनाही बोलवू, हे जितेंद्र आव्हाडांना बोलवा, नाना पटोलेंना बोलवा, अशा आम्ही सगळे सगळे त्या कमिटीत आलो, त्यामुळे बोलण्याचा अधिकार आम्हाला नाही. हा कायद्यात काही वगळा म्हणून सांगितलं, चर्चाही वगळण्याची झाली, पण काही मुद्दे वगळण्यात आलेले नाहीत. मुख्यमंत्र्यांनी जे सांगितलं तोच जर आशय असेल तर नक्षलवादी चळवळ महाराष्ट्रातली फोफावलेली मोडून काढणं आवश्यक आहे, त्याला आमचा पाठिंबाच आहे. आपण गृहमंत्री असाल तोपर्यंत ठीक आहे, पण तुम्ही नसताना, पी चिदंबरमचं उदाहरण देतो मी, त्यांनी ते PMLA act केला आणि पहिल्यांदा. अध्यक्ष महोदय, मी बावनकुळे साहेबांचं अभिनंदन करायला उभा आहे. त्यांना मी सुचवलं जितेंद्र आव्हाडांनाही बोलवू, हे जितेंद्र आव्हाडांना बोलवा, नाना पटोलेंना बोलवा, अशा आम्ही सगळे सगळे त्या कमिटीत आलो, त्यामुळे बोलण्याचा अधिकार आम्हाला नाही. पण विनोदाचा भाग सोडून द्या, पण बावनकुळे साहेबांनी आम्हाला अतिशय विश्वासात घेऊन काम केलं. बरेचसे मुद्दे आम्ही सूचना केल्या, त्यांनी बदल केले. हा कायद्यात काही वगळा म्हणून सांगितलं, चर्चाही वगळण्याची झाली, पण काही मुद्दे वगळण्यात आलेले नाहीत. प्रॉपर्टी सीज करताना वगैरे काही सूचना केलेल्या आणि 3 वर्षाची सजा आणि 3 लाख रुपये दंड, त्याला ऑर असं आम्ही सुचवलेलं, पण ते अँड राहिलेलं आहे. अशा काही सूचना आहेत. पण आता शेवटी कसं आहे, आम्ही कमिटीचे सदस्य होतो. शेवटची मिटिंग जी होती, शेवटची मिटिंग ही 26 तारखेला 25 तारखेला होती. त्यांचा आदेश आहे गप्प बसा म्हणून. 25 तारखेला होती, ते बिझनेस ॲडवायझरी कमिटी त्या दिवशी होती, म्हणून शेवटच्या मिटिंगला समपला आम्ही उपस्थित राहू शकलो नाही, कारण अचानक तारीख बदलण्यात आली मिटिंगची. पण अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांनी जे सांगितलं तोच जर आशय असेल तर नक्षलवादी चळवळ महाराष्ट्रातली फोफावलेली मोडून काढणं आवश्यक आहे, त्याला आमचा पाठिंबाच आहे. नक्षलवादी चळवळीच्या विरोधातच आम्ही आहेत आणि आम्ही ते त्या खात्यात असताना आम्ही हेच काम केलेलं आहे. आज त्याचं शहरीकरण झालं असा दावा पोलीस डिपार्टमेंटकडून होतोय आणि तेवढ्याच लोकांना भीती आहे की त्याच्या नावाखाली इतरांना आत घेण्याचा <laughs> त्याचा गैरउपयोग होऊ नये पोलिसांकडून, एवढीच भीती आहे. आणि म्हणून माझी आपणाला विनंती आहे की आपण गृहमंत्री असाल तोपर्यंत ठीक आहे, पण तुम्ही नसताना ते पी चिदंबरमचं उदाहरण देतो मी, त्यांनी ते PMLA act केला आणि पहिल्यांदा एवढीच नोंद घेतो म्हणून प्रोव्हिजन असताना त्या व्यवस्थित करा, एवढीच आमची विनंती आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.